Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुमच्याशी गप्पा मारणार आहे, थोडंसं मी तुमच्यासोबत बोलणार आहे. जे काही एक्सपिरियन्स अलीकडच्या काही काळामध्ये आम्हाला आलेत तर तेच म्हटलं तुमच्याशी थोडेफार शेअर करावे आणि I hope की त्याचा बरेच जणांना काही ना काही फायदा होईल, बऱ्याच माझ्या गृहिणींना, मैत्रिणींना आणि काही दादांना वगैरे. कारण काही गोष्टी असतात ना ज्या आपण आपल्या life मध्ये घडतात, त्यानंतर त्याच्यातून आपण काहीतरी शिकत असतो आणि ऑब्व्हियसली त्या चांगल्या वाईट गोष्टी कोणत्याही असू देत. आणि बरेचदा आपण काय म्हणतो की आपल्या आयुष्यात जे काही घडलेलं असतं त्याला आपण म्हणजे बरेचदा तर चांगलं घडल्यानंतर आपण म्हणतो की मी केलं, वाईट घडल्यानंतर आपण म्हणतो की देवाने केलं. तर अशा काहीशा घटना ज्या आपल्या life मध्ये घडतात, कधी कधी आपण काही घटनेने उत्साही होतो किंवा आनंदी होतो आणि काही घटना अशा घडतात की ज्याने आपण खूप निराश, हताश आणि दुःखी होतो आणि त्याचबरोबर असं वाटतं की आता सगळं संपलंय, काहीही होणार नाही आहे आणि देव काही मला मदत करत नाही, मी एवढं देवाचं करतोय किंवा करतीये आणि एवढा माझा विश्वास आहे, त्या विश्वासाला कुठेतरी हे होतं की डगमगल्यासारखं होतं किंवा माणसावर माणसाचा विश्वास राहत नाही. आपण एकमेकाला, आपले कितीही रिलेशनशिप्स असो किंवा फ्रेंडशिप असो, कधी कधी काय होतं की आपल्याला कोणीही वेळेला मदतीला येत नाही किंवा काही नाही, तेव्हा आपण खूप सारे हताश होतो आणि असं वाटतं की अरे आपण सगळ्यांसाठी करतो, आपल्यासाठी कोणीही नाही आहे, अशी काहीतरी स्टेज कधी कधी येते. तर अशाच काहीशा घटना ॲक्च्युली आता सांगते असं की मी काही गोष्टींची उदाहरणं दिलेली आहेत, तर याचा अर्थ असा नाही की सगळे माझ्या life रिलेटेडच आहे, असं काही नाही आहे, पण काही गोष्टी आहेत की ज्या मी आता पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यातून म्हणजे काही घटना अशा घडतात की ज्याच्यातून आपल्याला खूप काही चांगलं शिकायला भेटतं आणि कधीकधी जेव्हा आपल्याला ती गोष्ट घडते तेव्हा असं वाटतं की अगदी चुकीचंच आहे, पण त्यातूनही काहीतरी चांगलं होणार असतं. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर ॲक्च्युली आधी मी क्लिअर करते की इथे माझा खूप सारा भांड्यांचा पसारा पडलेला आहे, कारण मला आता आवरायचं आहे सगळं, क्लिनिंग करून घ्यायचं आहे, कारण किचनवरती खूप सारी भांडी पडली ती घासून वगैरे घ्यायची आहेत. आणि आता अलीकडेच 8 दिवस झाले आपण स्टॉल सुरू केलेला आहे आणि स्टॉलवरती जायचं आहे, त्यामुळे मग माझं ना काय झालं की पाणी नसतं, पाणी नेमकं जेव्हा आम्ही स्टॉलवर जातो त्यावेळेस सुटतं आणि म्हणजे सोडलं जातं टाक्यांमध्ये, आणि मग एका टाकीमध्ये 4 रूम आहेत, त्यामुळे मग मी जोपर्यंत घरी येते तोपर्यंत थोडंफार पाणी संपलेलंच असतं आणि मला फक्त एक ड्रम भेटतो, तर तो ड्रम मी भरून ठेवते आणि इतर असं मला पाणी ऑन म्हणजे डायरेक्टली नळामधून असं मला वापरायला भेटत नाही, त्यामुळे मला भरून ठेवावं लागतं. आणि आता इथे जर तुम्ही म्हणाल पाणी नाही म्हणते आणि वाया घालवते, तर असं काही नाही आहे. माझी भांडी पडली होती कारण सकाळपासून तर पाणी नव्हतं, पण आज लवकर पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे आत्ता पाणी यायला लागलं आहे नुसतंच. आणि ते पण आता राहील की नाही मला माहीत नाही आहे, कारण कधी कधी काय होतं की पाणी सोडल्यानंतर थोडा वेळ येतं आणि नंतर परत जातं आणि त्याच्यानंतर डायरेक्टली पाणी पूर्ण टाक्या वगैरे भरल्यानंतर येतं, कारण एक एक टाकी भरली जाते. तर मला पण उशीर होत होता स्टॉलवर जाण्यासाठी, मला ही भांडी घासून परत स्टॉलची तयारी करायची होती. आणि आता मग मी भांडी वगैरे घासायला घेतलेली आहेत. आणि जसं की तुम्ही म्हणाल की पाणी चालूच आहे, ऑन चालू असताना नळ करते, तर असं काही नाही आहे, पाणी अगदी बारीक आहे आणि भांडी माझी साठली होती पाणी नसल्यामुळे. तर त्याचं कारण असं मी नळ चालू ठेवण्याचं, आता तुम्ही बघू शकाल पाण्याचा प्रेशर कमी कमी होत चाललंय, थोडंसं आलं होतं आणि आता ते पुन्हा जायला लागलेले. आणि भांडी राहिली होती घासायची पाणी नसल्यामुळे, तर त्यामुळे ना सगळी कोरडी पडलेली, म्हणजे अशी आपण भिजवतो तर अशा पद्धतीने भिजवण्यासाठीही पाणी नव्हतं, त्यामुळे मग मी डायरेक्टली कॉक चालू केला. आणि बरेचदा मी असं करते की सगळी भांडी कॉक चालू करून बेसनमध्ये घेऊन त्याच्यामध्येच पाणी पूर्ण म्हणजे टाकते नळाचं, आणि म्हणजे ती भांडी व्यवस्थित हे होतात आणि क्लीन होतात, मग घासायला सोपं पडतं. त्यामुळे मी अशा पद्धतीने पटपट घासून घेते आहे, कारण मला आवरायचं आहे. आणि आता चला लगेच एवढं तर मी क्लिअर केले, तर आता भांडी घासते, माझा आवरतीये, स्टॉलची तयारी पण करायची आहे, तर ते करत करत लगेच तुमच्यासोबत पण मी गप्पा मारते. तर चला लगेच आपण विषय सुरू करूया आपला. तर आणखीन काही तुमच्या जर कमेंट असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. याआधी व्हिडिओ जर आपल्या चॅनलवर आज तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ माझे आपल्या चॅनलवर येत असतात आणि त्याची नोटिफिकेशन तुम्हाला एक्झॅक्टली जेव्हा तुम्ही बेल आयकॉन क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती कशा प्रकारचे व्हिडिओज पाहायला आवडतील ते सुद्धा नक्की कळवत जा कमेंटमध्ये. तर चला लगेच सुरू करूया. तर ॲक्च्युली मला आज तुमच्याशी जसं मी सुरुवातीला सांगितलं तसंच काहीशा विषयावरती बोलायचं आहे. हेच की बरेचदा काय होतं की आपल्या life मध्ये ना कधी कधी खूप सारी आव्हानं, खूप सारे संकट येत राहतात. एकातून बाहेर पडलो की दुसरं, दुसऱ्यातून बाहेर पडलं की तिसरं, तिसऱ्यातून बाहेर पडलं की अगदी चौथं आणि चौथ्यातून बाहेर पडलं की पाचवं, हे उभंच असतं, असं असतं. आणि कधीही आपण म्हणतो की चला आता एक घडलं, ह्याच्यानंतर आता आपण रिलॅक्स होऊन जाऊ, आता काही नाही, तोपर्यंत दुसरं आपल्या दाराशी येऊन उभं राहिलेलं असतं. तर अशीच काहीशी अवस्था आमचीही अलीकडे काही दिवसांपूर्वी होती, म्हणजे अजूनही त्यातच आहे असं म्हणता येईल. पण कसं असतं ना की कितपत आपण कोणत्या गोष्टी कुणापर्यंत शेअर कराव्या हे सुद्धा आपल्या हातात असतं. सगळ्याच गोष्टी काही सगळ्यांना सांगायच्या असतात असं नाही.
तर काही जे त्या गोष्टींमधून जे काही आपण शिकतो ते जर नक्कीच आपण इतरांशी शेअर करावं असं माझं मत आहे. कारण नक्कीच प्रत्येकाच्या life मध्ये येणारे चॅलेंजेस, येणारे संकट असेल किंवा येणारी परिस्थिती ही वेगवेगळी असते, पण बरेचदा त्याची स्वरूप किंवा त्याची तीव्रता किंवा त्याचं जे काही परिणाम असतो तो सेम होणारा असतो. आणि कदाचित एखादं असं सोल्युशन असतं किंवा असा उपाय असतो तर तो तशा प्रकारच्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये कामी येत असतो. आणि कदाचित कधी एखाद्या परिस्थितीला सोल्युशनही निघत नाही, आपल्याला त्या परिस्थितीला तोंड द्यावंच लागतं. पण त्यातून जे काही आपण शिकतो, त्याच्यातून जेव्हा आपण बाहेर पडतो त्यावेळेस आपल्याला त्या परिस्थितीची जी जाणीव होते, त्यातून जे काही आपण शिकतो त्याचं जे महत्त्व असतं ते खूप महत्त्वाचं असतं आपल्यासाठी, कारण आपण त्यातून काहीतरी धडा घेतलेला असतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की बरेचदा काही गोष्टी चुकीच्या घडल्या तर आपण इतरांना दोष देतो किंवा मग म्हणजे ते असं आपण म्हणतो की नशिबाला दोष देतो किंवा देवाला. तर असं न करता येणाऱ्या चॅलेंजेसला समर्थपणे आणि निर्भीडपणे आपण काय म्हणू शकतो की तोंड दिलं पाहिजे. आणि नक्कीच त्याच्यातून जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा तुमचं तुम्हाला जाणवेल की ॲक्च्युली तुम्ही त्याच्यासाठी कॅपेबल होता, तुम्हाला ती आव्हानं पेलण्याची तुमच्यामध्ये क्षमता होती, त्यामुळेच देवांनी तुमच्यासाठी ती चॅलेंजेस निर्माण केले असावेत. कारण बरेचदा गोष्टी घडतात त्यामागे काही ना काही कारण असते आणि ज्याच्या आयुष्यात आव्हानं नाही, ज्याच्या आयुष्यात संकटं नाही, ज्याच्या आयुष्यात असे काही प्रॉब्लेम्स नाहीत ना, मला वाटतं त्याचं आयुष्य हे नीरस असावं. कारण कसं आहे ना की फक्त चांगलं असणं तेच योग्य आहे असं नाही, कारण सगळे सुखासुखी जर भेटत असेल तर मग त्याचं काही मोल राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की नुसतंच सुख आहे तर आपल्याला दुःखाची जाणीव होणार, इतराच्या दुःखाची जाणीव होणार नाही. आणि ज्याच्या आयुष्यात नुसतंच दुःख आहे ना त्याला सुखाची ओढ लागलेली असते की नाही कधीतरी आपल्याला सुख येईल, आणि जी सुखी असतात त्यांचा कधी कधी द्वेष होतो. तर असं न करता, कारण जी परिस्थिती आपली आहे तीच दुसऱ्याची असेल. जसं म्हणतात आता आमच्याकडे ना जुनी लोकं असे म्हणतात की दुसऱ्याच्या नशिबाला आपलं नशीब घासू नये, कारण प्रत्येकाचं नशीब हे वेगवेगळं असतं, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं, आयुष्यातली प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी असते, प्रत्येकाचं राहणीमान असो, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती असो, सामाजिक परिस्थिती असो, सगळं काही डिफरंट असतं. त्यामुळे त्याच्या आयुष्यात येणारे चॅलेंजेस असो, संकटे असो, प्रॉब्लेम्स असो, प्रत्येकाची परिस्थिती असो, तर प्रत्येक संकटांची तीव्रता म्हणाल किंवा मग जी संकट आहे ती वेगवेगळी असतात, पण त्याला निर्भीडपणे तोंड देणं हे फक्त आपल्या हातात असतं असं मला वाटतं. आणि बरेचदा आपण जर चुकीचे ठरत असू तर मला असं वाटतं की तुम्ही त्या ठिकाणी सांगत बसणं किंवा स्वतःची बाजू मांडत बसणं हे योग्य असतंच असं नाही प्रत्येक वेळी. एखाद वेळी तुम्ही ट्राय करून बघू शकता, पण जेव्हा तुम्हाला जाणवेल की या गोष्टीचा काही समोरच्या व्यक्तीवरती परिणाम होत नाही, त्यावेळेस मला असं वाटतं की तुम्ही वेळेवरती सोडून देणं गरजेचं आहे. कारण जसं की आपण म्हणतो ना की एखाद्याचं जर तोंड बंद करायचं असेल तर आपण तोंडाला तोंड देण्यापेक्षा एक असं काही आपण कार्य करायचं आहे की त्या लोकांची तोंड आपोआप बंद झाली पाहिजे त्या गोष्टीचा रिझल्ट पाहून. त्यामुळे आपण जे ठरवलेलं असतं, आपल्याला जे करायचं असतं त्या कार्यासाठी आपण तत्पर राहिलं पाहिजे आणि ते कार्य करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण कसं असतं ना की तुम्ही एखादं काम हाती घेतलं याचा अर्थ असा नाही की तुम्हाला ते करतेच करणार आहात तुम्ही, असं होऊ शकत नाही. म्हणजे जसं की तुम्हाला life मध्ये काहीतरी मोटिव्ह आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही कार्य करताय, तर याचा अर्थ असा नाही की तुमच्या life मध्ये इतर संकटच येणार नाही आहेत, इतर बाजूने काही आव्हानच येणार नाही आहेत. किंवा आता समज एखाद्याने करिअर निवडलं आहे, हे हे करिअर करायचं आहे, तर ह्याचा अर्थ त्याच्या पर्सनल life मध्ये काही होणार नाही असं नाही आहे ना. तर तेच आपल्याला बॅलन्स करता आलं पाहिजे. बरेचदा आपण त्यावेळेस डगमगून जातो आणि असं वाटतं की नाही यार, हे व्हायला नाही पाहिजे होतं आणि माझ्यासोबतच का, माझ्यासोबतच असं का घडतं. तर त्यावेळेस मला असं वाटतं की तुम्ही स्वतःला खूप नशीबवान समजा की तुमच्या life मध्ये चॅलेंजेस येत आहेत आणि याचा अर्थ की देव तुम्हाला जास्तीत जास्त शक्तिशाली आणि सहनशील बनवत आहे. आणि बरेचदा हे वाक्य तुम्ही ऐकलंही असेल की ज्याच्या आयुष्यामध्ये चॅलेंजेस किंवा संकटच नाही आहेत तर तो कधीच पुढे जाऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये तेवढी क्षमताच येत नाही. कारण कसं आहे ना की एखाद्या गोष्टीची आपण म्हणतो एखादी गोष्ट घडणं पण गरजेचं असतं, तेव्हाच आपल्याला अनुभव येतो. जसं आता एक मी उदाहरण सांगते, जसं की जेव्हा हात पोळतो लहान बाळाचा तेव्हा त्याला कळतं की तिथे चटका बसणार आहे. तसंच एखादी परिस्थिती आपल्यावरती ओढवल्याशिवाय आपल्याला त्या परिस्थितीची जाणीव होत नाही आणि त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग सुचत नाहीत. आणि जर अशा वेगवेगळ्या जर चॅलेंजेस तुमच्या life मध्ये निर्माण होत असतील आणि तुम्ही त्याच्यातून सक्षमपणे बाहेर पडत असाल ना, तर खरंच स्वतःला खूप भाग्यवान समजा. आणि त्यावेळेस असं समजा की हां, तुम्ही कोणतीही परिस्थिती आलं तर त्याला तोंड देऊ शकता. ॲक्च्युली आज आमचीसुद्धा आमची ॲज अ कपल life म्हटलं तर तशीच परिस्थिती आहे. आम्ही स्वतःला खरंच खूप नशीबवान समजतो की आमच्या life मध्ये इतके सारे चॅलेंजेस येतात आणि आम्ही कुणाचीही आज मी ओपनली सोशल मीडिया थ्रू सांगते की कुणाचीही मदत न घेता, अगं ॲज अ फॅमिली असो किंवा फ्रेंड सर्कल असो किंवा रिलेटिव्ज असो, फक्त आम्ही एकमेकांच्या साथीने. आणि हे एक खूप महत्त्वाचं आहे, कोणतंही चॅलेंजेस असो, कोणतीही परिस्थिती, कोणतंही संकट जर तुमच्या आयुष्यात येत असेल ना, तर फक्त तुम्ही तुमच्या जोडीदाराशी प्रामाणिक राहा. तुमचा एकमेकांवरती विश्वास असणं गरजेचं आहे आणि एकमेकांची साथ अखंड असली ना तर किती मोठ्यात मोठं संकट जरी असलं तरी त्या वादळाला तुम्ही निर्भीडपणे तोंड देऊ शकता. त्याच्यामध्ये एक काय म्हणतो आपण, एक तीळ मात्रही शंका नाही आहे. तर तसंच काहीसं आमचंही आहे की आम्ही दोघंजणं एकत्र असल्यामुळे कोणाचीही मदत न घेता, जसं मी आता मगाशी सांगितलं, जे वाक्य म्हटलं की कोणाचीही मदत न घेता आम्ही त्याच्यातून बाहेर पडतो. याचं कारण असं की आमचे एकमेकांना एकमेकांची साथ भक्कम आहे आणि एकमेकांच्या पाठी खंबीरपणे उभं राहतो. मग ते कोणतंही असो, कधी कधी एकाचा पाय डगमगला तर, म्हणजे एक जर कमी पडला की बाबा नाही असं असं झालंय, एक जर मागे पडत असेल तर दुसऱ्याने त्याला धीर देऊन पुढे न्यायचं असतं. तर तसंच काहीसं आज आम्ही पण आमच्या life मध्ये एक्सपिरियन्स करतोय. तर मी म्हटलं की तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं, कारण कसं आहे ना की कुठल्या ना कुठल्या पद्धतीने हे प्रत्येकाच्या life मध्ये कुठल्या ना कुठल्या संकटाच्या रूपात म्हणा किंवा एखाद्या परिस्थितीच्या रूपात म्हणा, चॅलेंजेसच्या रूपात म्हणा, प्रत्येकाच्या आयुष्यात अशा गोष्टी घडत असतात. त्यावेळेस आपण खचून जातो. तर ते मला असं म्हणायचं की खचून न जाता आपल्या परमात्म्यावरती विश्वास ठेवा आणि जर तुमच्या life मध्ये असे चॅलेंजेस येत आहेत ना, तर खरंच स्वतःला भाग्यवान समजा, कारण तुम्ही त्या चॅलेंजेसमधून बाहेरही पडताय, त्या संकटांमधून बाहेरही पडताय. तर ते तुम्ही एकट्याने नाही, तुमच्यावर तुमच्या त्या परमात्म्याची कृपा नक्कीच आहे. तुमचा जो तुमचं आराध्य दैवत असेल, तुम्ही ज्याला मानताय त्याचा नक्कीच वरदहस्त आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या येणाऱ्या संकटातून बाहेर पडताय. प्रत्येक वेळी मीच केलं, मीच करतोय, माझाच मीपणा हा सोडून द्या, कारण कुठेतरी आपल्या भगवंताची साथ असल्याशिवाय आपण कुठेही लगेच तरुण बाहेर पडत नाही प्रत्येक गोष्टीतून. तर ती ती श जेव्हा आपण म्हणतो ना, काही वेळा तुम्ही हे वाक्यही ऐकलं असेल की जर देव आपल्याला संकट देतो तर ते संकट सहन करण्याची आणि त्यातून बाहेर पडण्याची शक्ती, क्षमतासुद्धा देतो. तर तसंच काहीसं असतं. आणि आता एक एकदम इम्पॉर्टंट गोष्ट मी व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, माझी भांडी पण झालेली आहेत ऑलमोस्ट, खूप फास्टमध्ये केले कारण मला स्टॉलची तयारी करायची आहे, पाणी तर गेलेलंच आहे. तर शेवटी शेवटी हेच मला सांगायचं की बरेचदा आपण म्हणतो की आपण एखादी गोष्ट ठरवलेली असते, नाही मला आता हे हे अशा अशा पद्धतीने करायचं आणि मी हे असंच करणार आहे, आणि काहीतरी अचानक घडतं, नंतर आपण विचार करतो की नाही आता मी हे करणार नाही किंवा हे करायचं नाही. ॲज it is काही असो की तुम्ही एखादी गोष्ट ठरवली की असं असं करायचं, असं असं करायचं नाही, तर ते होईलच असं नाही. बरेचदा देवाने तुमच्यासाठी काहीतरी वेगळाच प्लॅन केलेला असतो किंवा तुमच्या वेळेने काहीतरी वेगळंच ठरवलेलं असतं. त्यामुळे काय होतं की जे तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा भेटेलच असं नाही, ते काही वेळाने भेटेल, पण नक्कीच ते चांगलं असेल. आणि बरेचदा ना आपण म्हणतो की हे असं घडलं, ते तसं घडलं, तर काहीतरी वाईट घडलं ना, त्याच्यातून काहीतरी देवाने आपल्यासाठी चांगलं म्हणजे होण्याचं ठरवलेलं असतं, त्यामुळे ते तसं घडत असतं. ज्याची तुम्ही अपेक्षा करताय त्याच्यापेक्षा खूप काही चांगलं तुमच्या आयुष्यात पुढे घडणार असतं, त्यामुळे असं होणार असतं असं मला वाटतं. आणि असंच आमच्या life मध्ये अलीकडेच आम्हाला एक एक्सपिरियन्स आलेला आहे की आम्ही ते ठरवलेलं, अगदी म्हणजे स्टॉलच्या बाबतीत जरी म्हटलं ना तरी चालेल, कारण आता आपला पाणीपुरीचा स्टॉल बरेच दिवस बंद होता आणि काही दिवसांनी तो स्थगित म्हणजे पार त्याचं हे विचार आमचा पूर्ण निगेटिव्ह त्या बाबतीत झालेला. पण पुन्हा एकदा नव्या जोशात, नव्या उत्साहात जेव्हा आम्ही ती सुरुवात केली आणि जे काही असेल आम्हाला ज्यांची मार्गदर्शन लाभलं असो, कोणी ज्यांनी समजवलं असो किंवा काही असो, कारण कसं आहे ना की बरेचदा काय होतं की आपल्या म्हणजे आपण म्हणतो की एकमेकांची साथ असणंही गरजेचं असतं, पण बरेचदा एक जर खचला तर दुसरा आपोआप थोडाफार डगमगतो. तर त्यावेळी थोडंसं ती परिस्थिती काय म्हणू शकतो आपण, हँडल करणं थोडंसं कठीण जातं. पण त्यावेळेस काही वेळानं आपला जो जे आपला म्हणजे ज्याच्यावर आपला विश्वास आहे, ज्याला आपण आराध्य दैवत मानतो, जसं की आम्ही स्वामींना मानतो किंवा बाप्पाला मानतो तसंच, तर अशा काही घटनेमध्ये ना जेव्हा आपण मागे हटतो, आपण प्रयत्न करायचं सोडून देतो किंवा हरतो असं म्हणू शकता की नाही बास आता काही होत नाही, आपण आता नको करायला किंवा थांबूया, त्यावेळेस कुठून तरी जसं की आमच्यासाठी स्वामी बोलतात आणि कुणाच्या तरी मुखातून ते बोलून आम्हाला योग्य मार्ग दाखवतात आणि आम्ही त्या वाटेवरती पुन्हा चालतो त्यांच्यावरती विश्वास ठेवून. तर असंच असतं आयुष्य की बरेचदा जर तुम्ही खचून जात असाल तर कुठेतरी जेव्हा आशेचा किरण भेटतो किंवा एखादी संधी म्हणू शकता उपलब्ध होते, तेव्हा नक्कीच त्याचा फायदा करून घ्या. आणि जेव्हा तुमच्या आयुष्यात अशी काही लोकं असतात जी तुम्हाला योग्य मार्गावर जाण्यासाठी मार्गदर्शन करतात, त्या व्यक्तींना कधीच विसरू नका किंवा त्यांची संगत कधीच सोडू नका, नक्कीच तुमचं चांगलं होईल. कारण कसं आहे ना, आयुष्यामध्ये भराभर आपण म्हणतो ना एक ना धड भाराभर चिंध्या असं असणं कधीही चुकीचंच आहे. कारण तुमच्यासाठी जास्त लोकं महत्त्वाची असणं आहेत हे महत्त्वाचं नाही आहे. तुमच्यासाठी किती चांगली लोकं किंवा तुमचं हित जाणणारी लोकं किती तुमच्याकडे आहेत हे महत्त्वाचं आहे. फक्त लोकांचा किंवा माणसांचा ढीग असून उपयोग नसतो, त्यातली किती तुमच्या ॲक्च्युअल हिताचा विचार करतात किंवा तुमच्या चांगल्याचा विचार करतात हे महत्त्वाचं असतं. आणि अशा लोकांना कधीच आपण गमावलं नाही पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की वेळेवरती सोडणं पण खूप गरजेचं असतं. काही गोष्टी जेव्हा आपण आपल्या हातात नसतात, आपल्याला असं वाटतं की नाही बाबा आता काही होऊ शकत नाही आहे, यातून काही मार्ग निघेल असं वाटत नाही आहे, हताश होतो ना आपण, त्यावेळेस नक्कीच मला असं वाटतं की काही गोष्टी वेळेवरती सोडून द्या आणि तुमचं कार्य तुम्ही करत राहा, ते कार्य करायचं थांबवू नका.
कारण तुम्ही जर ठरवलंय तर नक्कीच त्यामागे काही ना काही कारण असतं की आपण एखादी गोष्ट जेव्हा करायचं ठरवतो त्यावेळेस. त्यामुळे जे काही तुम्ही हाती घेतलेलं आहे, कितीही प्रॉब्लेम्स येऊ देत, कितीही संकट येऊ देत, ते करत राहा. असं म्हणू नका की बाबा आज आपण करतोय नाही त्याचा आपल्याला काहीच उपयोग होत नाही आहे, आपल्याला जे पाहिजे ते आत्ता मिळत नाही. मिळते त्याच्यामध्ये सुखी राहा, आनंदी राहा. येणारा काळ तुमचा असेल आणि येणारं भविष्य हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे मला असं वाटतं काही गोष्टी वेळेवरती सोडून द्या आणि काही गोष्टी आपल्या देवावरती सोडून द्या. आणि नक्कीच काही जेव्हा आपले प्रयत्न थांबतात किंवा आपली सहनशीलता संपत येते आणि आपल्या कष्टाची पराकाष्ठा होते आणि असं वाटतं की नाही बाबा आता खूप थकलोय आपण, त्यावेळेस नक्कीच मला असं वाटतं की तीच वेळ असते स्वतःला स्टेबल ठेवण्याची आणि स्वतःवरती आणि आपल्या देवावरती विश्वास ठेवण्याची. त्यावेळेत कधीच हरून जाऊ नका. त्यावेळेत जर तुम्ही थांबलात तर सगळं थांबेल. त्यामुळे ती वेळ नक्कीच त्या वेळेत शांत राहून विचार करा आणि आपल्या हाती घेतलेलं काम कधीही ठेवू नका, ते स्टॉप करू नका, ते पुढे कंटिन्यू करा. आणि नक्कीच मला असं वाटतं की बघा, ती वेळ जर तुम्ही तारून नेली आणि तुमचं काम जर तुम्ही सतत करत राहिला आणि प्रयत्न करत राहिला तर येणारी जी वेळ आहे, म्हणजे ह्याचा अर्थ काय, तुम्ही त्या वेळेत जे काही आता तुमच्याकडून करायचे प्रयत्न संपलेले आहेत, तुमचे कष्ट जे आहेत ते अगदी करून तुम्ही थकलेला आहात आणि आता तुम्हाला वाटते की काही होणार नाही, तर तिथे तुम्ही तो विचार स्टॉप करा आणि तुम्ही फक्त तुमचं काम करत राहा, ज्या काही जिद्दीने करतायत त्या जिद्दीने असो आणि जसं तुम्ही करताय तसं. तर नक्कीच बघा, जेव्हा तुम्ही त्या गोष्टी वेळेवर सोडाल तेव्हा वेळ तुम्हालाही चांगल्या गोष्टी देईल. आणि ज्या व्यक्ती तुमच्या विरोधात असतील किंवा तुमच्या काय म्हणू शकतो आपण की ज्या व्यक्ती अशा आपल्या वाईटावर असतात किंवा फजिती बघण्यासाठी बसलेल्या असतात, कारण ती वेळ त्या वेळेत आपण कसं वागतोय कसं नाही यावरती अशा लोकांचं बरेचदा खूप बारकाईने लक्ष असतात. तर अशा लोकांना वेळ एकदम छान उत्तर देईल आणि ते नक्की देतेच, यामध्ये काहीही शंका नाही आहे. आणि तुमचा जे आराध्य दैवत असेल किंवा तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवता त्या देवावरती आणि तुमच्या वेळेवरती काही गोष्टी सोपवून द्या. वेळ आणि तुमचा देव नक्कीच प्रत्येकाची तोंड बंद करेल, ह्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही असं मला वाटतं. त्यामुळे काही गोष्टी वेळेवरती नक्कीच सोडून द्या, नक्कीच चांगलं होईल. आज आम्हीही तोच अनुभव घेतोय आणि आता खूप भारी वाटतंय, कारण आम्हाला ते पटलेलं आहे. आणि अशा बऱ्याच घटना आहेत, कधीतरी मी त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल की ह्या गोष्टीवर माझा इतका विश्वास का आहे, माझा इतका स्वामींवर असो किंवा बाप्पावर असो इतका विश्वास का आहे, नशिबावर, किंवा मग मी जे म्हणते की काही गोष्टी वेळेवर सोडून दिल्या पाहिजेत, वेळ त्या गोष्टींना योग्य उत्तर देते. जेव्हा माणूस एखाद्या गोष्टीला कमी पडतो, जेव्हा आपले शब्द अपुरे पडतात, आपण एखाद्या गोष्टीला योग्य उत्तर देऊ शकत नाही ना, त्यावेळी निश्चित या गोष्टीवर विश्वास ठेवा, तुमची वेळ त्या प्रश्नांना, त्या व्यक्तींना योग्य उत्तर नक्कीच देते. आणि ते उत्तर असं असतं की सगळ्यांची बोलती आपोआप बंद होते, तुम्हाला काहीही बोलायची गरज पडत नाही, काहीही करायची गरज पडत नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना, आव्हानांना हसत हसत सामोरे जा आणि आपले जिद्दीने प्रयत्न चालू ठेवा आणि त्यातून मार्ग काढत पुढे पुढे जात राहा आणि आपल्या देवाचे आभार माना, देवाशी एकनिष्ठ राहा. नक्कीच त्याने तुमच्यासाठी खूप काहीतरी चांगली योजना केलेली असेल आणि लवकरच त्याचा तुम्हाला रिझल्ट भेटेल, त्याचा तुम्हाला जो काही आहे तो मोबदला नक्कीच भेटेल असं मला वाटतं. तर त्यामुळे खूप आनंदी राहा, खुश राहा. आपले प्रयत्न, आपले जे काही ध्येय आहे त्यासाठी तुमचे कष्ट, प्रयत्न चालूच ठेवा. आणि जसं मी सुरुवातीला म्हणते की तुमचा दिवस छान जावो, तुमचे जे काही प्रयत्न चाललेले आहेत ते सत्कारणी लागू देत, तर खरंच ते सत्कारणी लागतात. फक्त आपल्या काही गोष्टी देवावरती सोपवून द्या आणि निश्चिंत राहा आणि देवाला एकदा मनापासून सांगा, माझे हे हे प्रॉब्लेम्स आहेत आणि आता हे सोडवण्यासाठी मी अशा अशा परीने प्रयत्न करतोय किंवा करतीये. आणि नंतर तिथून पुढे रोजचं रडगाणं बंद करा, रोज तेच घेऊन बसू नका आणि फक्त प्रयत्न करत राहा. नक्कीच तुम्हाला यश मिळेल, यामध्ये काहीही दुमत नाही आणि यावरती माझा खूप विश्वास आहे. कारण आपण जर मनापासून एखादी गोष्ट ठरवली ना तर नक्कीच ती आपल्याला भेटते. आणि ती भेटण्यासाठी आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट ठरवली तर त्यासाठी पूर्ण ब्रह्मांड आपलं ती गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करत असतो आणि ते मिळवून देतो. तर तसंच काहीसं आहे. त्यामुळे खरंच शेवटी जाता जाता सांगते की ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात, आपल्या हातात नाही आहेत असं वाटतं, तर त्या गोष्टी आपल्या देवावरती, आपल्या आराध्यावरती आणि आपल्या वेळेवरती सोपवून द्या. वेळ नक्कीच तुम्हाला त्याच्यातून चांगला रिझल्ट मिळवून देईल. तर याबरोबरच आजचा व्हिडिओ इथेच मी समाप्त करते आणि माझं सगळं कामसुद्धा आवरलेलं आहे आणि आता मी जाते स्टॉलची तयारी करायला. तर कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ? आजचं माझं जे काही असेल प्रवचन पण म्हणू शकता, जे काही लेक्चर, माझा life एक्सपिरियन्स होता, काही थोडंफार वायफळ झालं असेल की विषयाला सोडून, तर ते थोडंसं समजून घ्या. पण जे मला सांगायचं होतं ते मी जेन्युअनली तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केला आणि I hope तुम्हाला ते आवडलं असेल. बाय.